नमस्कार मित्रांनो, मी Shrikant kadam. मित्रांनो, सदर व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा 5 ऑगस्टला चालू होतोय. 5 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट असा हा आठवडा चालणार आहे. ओके, तर या आठवड्यात निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील त्या सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अजून एक गोष्ट लक्षात घ्या की मी गेल्या आठवड्यात तुम्हाला निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल दिलेल्या. एकदा परत जाऊन तो व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल की आपण ज्या लेवल देतो त्या किती ॲक्युरेट चालतात. ओके, तर या अशाच ॲक्युरेट लेवल मी या आठवड्यात सुद्धा तुम्हाला देतोय. व्यवस्थितरित्या तुम्ही फक्त लक्ष द्यायचं आहे, व्यवस्थितरित्या त्या समजून घ्यायच्या आहेत आणि त्याप्रमाणे तुम्हाला काम करायचं आहे, म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी ट्रेडिंग करताना खूप मोठ्या प्रमाणात हेल्प होणार आहे. तर या आठवड्याच्या लेवल काय असतील निफ्टी आणि बँक निफ्टीच्या, त्या सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. चला मित्रांनो, आता माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या प्रत्येक शब्दात एक अर्थ लपलेला असतो. जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला तो लक्षात येईल. ओके, घाई गडबडीत व्हिडिओ पाहण्याला काही एक अर्थ नसतो. पहिली गोष्ट आता लक्षात घ्या, निफ्टीचा चार्ट आहे, याला व्यवस्थितरित्या ऑब्झर्वेशन करा. ओके, गेल्या आठवड्यात ज्या ठिकाणी आपण जी लेवल दिलेली होती त्या ठिकाणी आज निफ्टी क्लोज झालेला आहे. ओके, म्हणजे त्याच्या आजूबाजूलाच येऊन निफ्टी क्लोज झालेला आपल्याला दिसतोय. ओके, तत्पूर्वी अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, या चार्टमध्ये या ठिकाणी मी हा 50चा DMA लावलेला आहे. ओके, सॉरी, हा 50चा EMA लावलेला आहे, एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज लावलेला आहे 50चा. ओके, गेल्या आठवड्यात सुद्धा त्या एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेजच्या तिथेच निफ्टीनं क्लोजिंग दिलेली. ओके, आणि या आठवड्यात सुद्धा तिथेच निफ्टीनं क्लोजिंग दिलेले. हा 50चा EMA जो आहे तो अतिशय महत्वाची भूमिका बजावत असतो, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. आता या 50च्या मुव्हिंग एव्हरेजच्या खाली या आठवड्याचा निफ्टीचा कॅन्डल क्लोज झाला. ओके, काय मी बोलतोय, क्लोज झाला तर पहिला सपोर्ट आपल्याला असणार आहे निफ्टीसाठी, तो असणार आहे या ठिकाणी. ओके, या ठिकाणी 24,650 ला काय असणार आहे, 24,650 ला हा सपोर्ट असणार आहे पहिला निफ्टीसाठी. कधी, जर 50च्या DMA च्या खाली तो कॅन्डल क्लोज झाला तर. ओके, कॅन्डल क्लोज झाला तर थोडंसं सेलिंग प्रेशर वाढेल आणि सेलिंग प्रेशर वाढल्यामुळे 24,650चा हा एक आपल्याला सपोर्ट त्या ठिकाणी पाहायला मिळणार. 24,650चा जर सपोर्ट तोडला तर आपल्याला त्याच्यानंतर या ठिकाणी दुसरा सपोर्ट निफ्टीमध्ये असणार आहे 24,500चा. कितीचा असणार आहे? 24,500चा या ठिकाणी आपल्याला दुसरा सपोर्ट निफ्टीसाठी पाहायला मिळणार. हा 24,500चा जो सपोर्ट आहे तो अतिशय महत्वाची भूमिका बजावणार आहे. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, 24,500च्या नंतर आपल्याला डायरेक्ट 24,400चा एक सपोर्ट दाखवतो. ओके, काय दाखवतो? जवळचाच एक 24,400चा सपोर्ट आपल्याला निफ्टीमध्ये दाखवत आहे. जर 24,400च्या खाली निफ्टी स्टेबल होत नाही तर निफ्टीमध्ये सेलिंग प्रेशर मोठ्या प्रमाणावरती वाढू शकतं. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचे आहे. आपल्यासाठी महत्वाचा सपोर्ट असणार आहे तो 24,500चा असणार आहे. 24,500च्या नंतर थोडासा ब्रेकआउट वगैरे येऊ शकतो आणि त्या फेक ब्रेकआउटमध्ये आपल्याला 24,400ची सुद्धा लेवल दाखवू शकते. परंतु तो फेक ब्रेकआउट नसेल आणि तो स्ट्रॉंग कॅन्डल जर 24,400ला तोडून खाली येतोय तर निफ्टीमध्ये सेलिंग प्रेशर अजूनही मोठ्या प्रमाणावरती वाढू शकतं. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता आपण काय पाहिलं? सपोर्ट पाहिले. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण रेजिस्टन्स पाहूया. निफ्टी क्लोजिंग कितीला आहे? तो 24,717च्या आसपास आपला निफ्टी क्लोज आहे. ओके, तर वरच्या साईडला एक गोष्ट लक्षात ठेवा, जर निफ्टी वरती फिरतोय या आठवड्यात तर आपल्याला 24,860चा रेजिस्टन्स या आठवड्यात या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ओके, कितीचा? 24,860चा आपल्याला रेजिस्टन्स या ठिकाणी या आठवड्यात पाहायला मिळू शकतो. हा 24,800चा रेजिस्टन्स निघतोय बाहेर तर आपल्याला डायरेक्ट 25,100चा रेजिस्टन्स पाहायला मिळणार आहे. कितीचा? 25,100चा रेजिस्टन्स आपल्याला या आठवड्यात पाहायला मिळू शकतो. 25,100चा रेजिस्टन्स आपल्यासाठी खूप महत्वाची भूमिका बजावणार आहे, कारण अजूनही 25,100च्या वरती निफ्टी गेलेला नाही. गेल्या आठवड्यात सुद्धा मी सांगितलेलं की 25,000चा आपल्याला रेजिस्टन्स खूप महत्वाचा आहे, तर त्या 25,000च्या तिथूनच निफ्टी परत आज खाली फिरलेला आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. 25,100 ही लेवल आपल्यासाठी खूप महत्वाची असणार आहे, लक्षात घेणं आपल्याला गरजेचं आहे. 25,000च्या वर निघून जातोय, थोडासा एक स्पार्क येईल मार्केटमध्ये आणि 25,250चा आपल्याला तिसरा रेजिस्टन्स निफ्टीमध्ये या आठवड्यात पाहायला मिळू शकतो. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं. ओके, आता हा जो चार्ट आपण पाहिला हा कसा पाहिला? टेक्निकली पाहिला, बरोबर. एक आता आपण असंच करूया, याला एकदा ऑप्शन चेनच्या माध्यमातून याचे रेजिस्टन्स आणि सपोर्ट काय आहेत ते एकदा पाहणं आपल्याला तितकंच गरजेचं आहे. ओके, चला पाहूया एकदा आपण ऑप्शन चेन सुद्धा.
आता ऑप्शन चेन मध्ये आपण सर्वप्रथम काय करूया की रेजिस्टन्स पाहून घेऊया. ओके, रेजिस्टन्स पाहण्यासाठी काय करणार आहे आपण, या साईडला कॉलच्या साईडला ओपन इंटरेस्ट सर्वात जास्त कुठे आहे ते पाहणं गरजेचं आहे. या ठिकाणी 24,750च्या तिथे ऍट the मनी आहे. ओके, ऍट the मनी वरून आपल्याला काय करायचंय, खालच्या साईडला पाहायचं आहे की ओपन इंटरेस्ट सर्वात जास्त कुठे आहे. तर या ठिकाणी 24,750च्या खाली ओपन इंटरेस्ट पाहिला तर आपल्याला या ठिकाणी 24,800ला ओपन इंटरेस्ट जास्त दाखवतो. या ठिकाणी पहा, ओके, 24,800ला आपल्याला ओपन इंटरेस्ट जास्त दाखवतो. आपण जर पाहिलं टेक्निकली सुद्धा आपल्याला तोच रेजिस्टन्स दाखवतोय आणि या ठिकाणी तोच दाखवतोय, फक्त थोडंसं 19-20 इकडे तिकडे आहे. ओके, त्याच्यानंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर हा 24,900ला आहे, पण त्या 24,900 पेक्षा मला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी 25,000ला दाखवतोय. ओके, कुठे 25,000ला दाखवतोय. आपल्याला टेक्निकली काय भेटलेलं आहे की 25,100चा दाखवतोय आणि या ठिकाणी ऑप्शन चेनच्या माध्यमातून जर पाहिलं तर आपल्याला 25,000ला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दाखवतोय, म्हणजे हा काय आहे सेकंड रेजिस्टन्स म्हणून आपल्याला काम करणार आहे. ओके, 25,000च्या पुढे जर आपण गेलो तर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी एक 25,100ला दाखवतोय, परंतु 25,100 पेक्षा सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट जर पाहायला गेलो तर या ठिकाणी आपल्याला दाखवतोय. ओके, तो कितीला दाखवतोय 25,200ला. ओके, कितीला 25,200ला. आता पहा टेक्निकली आपल्याला काय दाखवलंय 25,250, या ठिकाणी आपल्याला काय दाखवतोय तर 25,200 दाखवतोय. ओके, म्हणजे जे रेजिस्टन्स टेक्निकली आणि ऑप्शन चेनच्या माध्यमातून आहेत ते प्रॉपरली या ठिकाणी जुळताना आपल्याला पाहायला मिळतं. ओके, आता आपण सपोर्टला पाहूया. ओके, सपोर्टला जर पाहायला गेलो आपण तर आपल्याला काय करायचं या ठिकाणी पुटच्या साईडला पाहायचंय. सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट आपल्याला सपोर्टच्या साईडला सर्वात कुठे दाखवतोय तर या ठिकाणी 24,500ला दाखवतो. ओके, या ठिकाणी आपल्याला 24,500ला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दाखवतोय. मी तुम्हाला बोललो की 24,500चा ओपन इंटरेस्ट खूप महत्वाची भूमिका बजावणार आहे. ओके, त्याचं कारण हे आहे की ऑप्शन चेनच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला 24,500चा ओपन इंटरेस्ट आहे तो जास्त दाखवतोय. 24,500च्या नंतर जर आपण ओपन इंटरेस्ट पाहायला गेलो तर या ठिकाणी पहा की आपल्याला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दाखवतोय तो आपल्याला या ठिकाणी 24,200ला दाखवतोय, परंतु आपल्याला टेक्निकली 24,400चा एक दाखवतोय. ओके, म्हणजे जर 24,400चा जर निघाला बाहेर तर आपल्याला 24,200ची लेवल सुद्धा नक्कीच पाहायला या आठवड्यात मिळू शकते. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं. ओके, तर आता मी तुम्हाला टेक्निकली आणि ऑप्शन चेनच्या माध्यमातून निफ्टीच्या लेवल सांगितलं. ओके, तसेच आता आपण काम करूया की बँक निफ्टीच्या लेवल सविस्तररित्या समजून घेऊया. चला, आता मित्रांनो, माझ्यासमोर आहे बँक निफ्टीचा चार्ट. बँक निफ्टी सुद्धा जर पाहिलं तुम्ही तर गेल्या आठवड्यात ज्या ठिकाणी क्लोज झालेला त्याच्या आजूबाजूलाच येऊन बँक निफ्टी क्लोज झालेला. बँक निफ्टीमध्ये निफ्टीच्या कंपेअर पाहिलं तर सेलिंग प्रेशर कायमच आपल्याला दिसत आलेलं आहे. ओके, तर या आठवड्यात बँक निफ्टीसाठी काय लेवल असेल त्या व्यवस्थितरित्या आपण समजून घेऊया. बँक निफ्टी आज जो क्लोजिंग दिलेला आहे तो 51,350च्या आसपास दिलेला आहे. ओके, या ठिकाणी 51,350च्या आसपास आपल्याला बँक निफ्टीनं क्लोजिंग दिलेला आहे. तर बँक निफ्टीसाठी पहिली गोष्ट लक्षात ठेवा, टेक्निकली आणि त्याचबरोबर मला एक सायकोलॉजी जे बोलतात ना, त्या सायकोलॉजीनुसार पहिला जो सपोर्ट दाखवतोय आपल्याला बँक निफ्टीत तो 51,000चा दाखवतोय. ओके, काय आहे? 51,000चा सपोर्ट दाखवतोय. बँक निफ्टी जर खाली आला तर 51,000चा पहिला सपोर्ट टच करण्याचा प्रयत्न करेल. 51,000चा जर सपोर्ट निघून येतोय बँक निफ्टीकडून खाली, ओके, किंवा 51,000च्या सपोर्टला बँक निफ्टी तोडतोय तर लक्षात घ्या दुसरा सपोर्ट असणार आहे तो खूप महत्वाची भूमिका बजवेल, 50,500चा सपोर्ट असणार आहे. कितीचा असणार आहे? 50,500चा सपोर्ट असणार. 50,500च्या नंतर बँक निफ्टीला असा स्ट्रॉंग हडल आपल्याला पाहायला मिळत नाही. त्याच्यामुळे डायरेक्ट जर आपण पाहिलं, ओके, थोडासा एक नॉर्मल हडल आहे 50,000चा, तो तिथे थोडासा रेस्ट करण्याचा प्रयत्न करेल, पण मला वाटत नाही की एकदा का 51,500 तोडला, ओके, तर तो 50,000ला तरी थांबेल. जर थांबला 50,000ला तर थोडा टाइमपास करण्याचा प्रयत्न करेल आणि त्याला जर तोडला तर डायरेक्ट 49,700चीच लेवल आपल्याला या ठिकाणी थर्ड सपोर्ट म्हणून काम करणार आहे. ही गोष्ट लक्षात घेणं तुम्ही गरजेचं आहे. ओके, 50,000च्या पण हडलवरती थोडंसं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. एवढा काय स्ट्रॉंग त्याला पकडणं गरजेचं नाही, कारण आजकाल जर पाहिली मुवमेंट त्याप्रमाणे जो असा राऊंड फिगरमध्ये जी व्हॅल्यू दिसते त्याला सहज निफ्टी आणि बँक निफ्टी तोडतोय. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं की 50,000चा जर हडल काढतोय बँक निफ्टी तर 49,700ची लेवल हमखास आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकते या आठवड्यात. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता आपण सपोर्ट पाहिले, त्याचप्रमाणे आता एक काम करू, आपण रेजिस्टन्स पाहू. या ठिकाणी 49,350च्या वरती म्हणजे आजची जी क्लोजिंग आहे ते 51,350 आहे, सॉरी 51,350 आहे. तर 51,350च्या नंतर पहिला जो रेजिस्टन्स दाखवतोय आपल्याला तो कितीचा असणार आहे, तो असणार आहे हे 52,000चा. कितीचा असणार आहे आपल्याला 52,000चा रेजिस्टन्स असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला 52,000च्या आधी थोडासा एक हडल असणार आहे 51,500चा. ओके, त्याला काही एवढा सिरियस घेऊ नका, परंतु आपल्याला रेजिस्टन्स म्हणून जी लेवल काम करेल ती 52,000चीच लेवल काम करणार आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. 52,000चा रेजिस्टन्स जर बँक निफ्टी तोडतोय तर डायरेक्ट आपल्याला 52,550ची लेवल पाहायला मिळू शकते रेजिस्टन्स म्हणून या आठवड्यात. ओके, जर 52,500ची 550ची सुद्धा लेवल तोडतोय बँक निफ्टी तर डायरेक्ट आपल्याला 53,000ची लेवल सुद्धा या आठवड्यात बँक निफ्टीमध्ये रेजिस्टन्स म्हणून पाहायला मिळू शकते. ओके, तुम्हाला सपोर्ट सांगितले, रेजिस्टन्स सांगितले, टेक्निकली सांगितले. जशी आपण निफ्टीची ऑप्शन चेन पाहिली तशी एकदा बँक निफ्टीची पण ऑप्शन चेन पाहूया, म्हणजे थोडंसं डाटा रिडिंग नुसार सुद्धा आपल्याला तेवढे स्ट्रॉंग सपोर्ट आणि रेजिस्टन्स पाहायला मिळते. ओके, तर चला पाहूया आपण बँक निफ्टीची ऑप्शन चेन. आता माझ्यासमोर बँक निफ्टीची ऑप्शन चेन आहे. 51,500 हा ॲट the मनी आहे. ओके, जर आपण कॉलच्या साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कोणत्या लेवलला आहे पाहिला तर लक्षात घ्या, कॉलच्या साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट आपण पाहायला गेलो तर या ठिकाणी आपल्याला 51,500ला ओपन इंटरेस्ट सर्वात जास्त दाखवतोय, परंतु त्याच्यापेक्षाही जास्त ओपन इंटरेस्ट दाखवतोय तर तो आपल्याला कुठे दाखवतोय, आपल्याला या ठिकाणी दाखवतोय पहा 52,000ला. ओके, कितीला, 52,000. म्हणून 52,000ची लेवल टेक्निकली आणि ऑप्शन चेन नुसार आपल्याला रेजिस्टन्स म्हणून या आठवड्यात काम करणार. थोडासा मधी एक हडल असणार आहे कितीचा, 51,500चा. 51,500चा जर हडल त्यानं सहजरित्या तोडला, ओके, तर आपल्याला 52,000ची लेवल या आठवड्यात बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकते. 52,000च्या नंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट जर पाहिला आपण तर या ठिकाणी आपल्याला कुठेच दिसत नाही. त्याच्यानंतर डायरेक्ट मला दाखवते ती 52,500ची. ओके, म्हणजे 52,000चा जर हडल निघाला 52,500चा रेजिस्टन्स आपल्याला ऑप्शन चेन नुसार दिसतोय. ओके, आता आपण हे रेजिस्टन्स पाहिले तर सपोर्ट एकदा पाहूया. ओके, सपोर्ट पाहण्यासाठी आपण जर या ठिकाणी पाहिलं तर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणीच मला दाखवतोय 51,000ला. ओके, सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे दाखवतोय आपल्याला 51,000लाच दाखवतोय, म्हणून 51,000चा ऑप्शन चेन नुसार सपोर्ट असणार आहे. ओके, त्याच्यानंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी दाखवतोय डायरेक्ट 50,500ला. म्हणजे 50,500ची लेवल ऑप्शन चेन डाटानुसार आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी आपल्याला दाखवतोय, परंतु तो खूपच लांब आहे, 50,000 आहे. ओके, एवढ्या खाली बँक निफ्टी येईल असं मला वाटत नाही. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर आता आपण बँक निफ्टीचा सुद्धा रेजिस्टन्स आणि सपोर्ट ऑप्शन चेनच्या माध्यमातून सुद्धा पाहिलेले आहेत, टेक्निकली माध्यमातून सुद्धा पाहिलेले आहेत. ओके, आता आपण महत्त्वपूर्ण गोष्टीकडे थोडंसं वळूया. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आज शुक्रवारी म्हणजे मी जो PCR तुम्हाला दिला दाखवला होता किंवा PCR जो सांगितलेला होता आजच्या मार्केटच्या दिशामध्ये तो खूप हाय होता. त्याच्यामुळे काय झालं की मार्केट गॅप डाऊन मध्ये ओपन झालं. ओके, काय झालं, गॅप डाऊन मध्ये ओपन झालं. परंतु एंड ऑफ the day 3:30 वाजता जर PCR वरती जर नजर टाकली तर लक्षात घ्या की जो PCR आलेला आहे 3:30 वाजता तो 0.909 आलेला आहे. किती? 0.909 आलेला आहे. त्याचबरोबर जर विक्स वरती नजर टाकली तर विक्स आपल्याला आज हाय झालेला दिसतोय. ओके, विक्स आहे 14.32. ओके, विक्स हाय झाला तर लक्षात ठेवा की थोडीशी व्हॉलेटिलिटी किंवा चढ उतार मार्केटमध्ये पाहायला मिळू शकतात. एवढा पण हाय नाही की आपण घाबरून जाणे एवढा. ओके, थोडासा कूलमध्येच आहे, जसा PCR कूलमध्ये आहे तसा विक्स सुद्धा कूलमध्ये आहे. परंतु ऍज पर कम्पेअर जर या आठवड्याचा PCR Vicks पाहिला त्याच्या कम्पेअर थोडासा आपला विक्स वाढलेला आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. घाबरण्यासारखं काय नाही, थोडासा कूल मुवमेंट मध्येच आहे. याच्यापेक्षा जर विक्स वाढतोय तर व्हॉलेटिलिटी आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळू शकते. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. सदर व्हिडिओमध्ये मी athvdyachi market disha दिलेली आहे. या लेवलवरती लक्ष ठेवून येणाऱ्या आठवड्यात तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला कमेंट करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर शेअर करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. काही शंका किंवा काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठी कमेंट बॉक्स आहेच आपल्या व्हिडिओचा, त्याच्यात तुम्ही कमेंट करू शकता. तुमच्या कमेंटचा नक्कीच विचार केला जाईल, त्याला नक्कीच प्रतिक्रिया दिली जाईल. आपल्या अशाच छान छान व्हिडिओला मिळवण्यासाठी आपल्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.